Sanej Ayurvedic food supplement and medicine. पंधरा वर्ष अल्पवयीन मुलीचा शारीरिक व मानसिक छळ, पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनमध्ये पंधरा वर्ष अल्पवयीन मुलीचा शारीरिक व मानसिक छळ प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन हद्दीत येणारा हतगाव येथील पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीनं दिलेल्या फिर्यादीवरून तिच्या गावातील शुभम विजय बोळे, वयवर्ष सत्तावीस, याच्यावर पोक्सो कायदा आणि बी एन एस दोन हजार तेवीस अंतर्गत गंभीर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुलीनं पोलिसांकडे दिलेल्या माहितीनुसार जानेवारी दोन हजार तेवीस पासून नऊ जून दोन हजार पंचवीस पर्यंत आरोपी शुभम बोळे हा सतत तिचा पाठलाग करत होता. त्यानं तिला धमकी दिली की जर तू माझ्याशी बोलली नाहीस तर तुझ्या आई वडिलांवर खोटा गुन्हा दाखल करू त्यांना अडचणीत टाकीन. हा प्रकार हतगाव ते मूर्तिजापूर रोडवर वारंवार घडत होता. अखेर पीडित मुलीनं धैर्य दाखवत चौदा जून रोजी सायंकाळी मूर्तिजापूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून अपराध क्रमांक दोनशे नव्याण्णव ओब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये कलम अठ्ठ्याहत्तर, तीनशे एकावन्न दोन बी एन एस दोन हजार तेवीस व पोक्सो कायदा कलम बारा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा तपास ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात ए एस I Santosh Ambilwade करत आहेत. Sanej Care, Sanjeevani Centre building, name plot number F three, near Gokhale School, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.